श्री स्वामी समर्थ. भाग १. ज्याच्या हृदयात श्रद्धा आहे, त्याच्या जीवनात स्वामींचे मार्गदर्शन आपोआप येते. भाग २. स्वामी म्हणतात, संकटात हेच माणसाच्या श्रद्धेची खरी परीक्षा असते. भाग ३. धीर सोडू नका, स्वामींच्या कृपेने प्रत्येक अडचण सुटते. भाग ४. मन श्रद्धा असेल तर देव नेहमी जवळच असतो. भाग ५. सेवा, भक्ती आणि विश्वास हाच स्वामी मार्ग आहे. भाग ६. जो नम्र आहे त्याच्यावर स्वामी विशेष कृपा करतात. भाग ७. कठीण वेळेतही स्वामींचे नाव घ्या, मन शांत होईल. भाग ८. स्वामी सांगतात, कर्म करा, फळाची चिंता सोडा. भाग ९. भक्ती म्हणजे मागणी नाही, तर स्वतःला संपूर्ण करणे. भाग १०. अहंकार गेला की ईश्वर प्राप्ती जवळ येते. भाग ११. स्वामींची कृपा मौनातूनही बोलते. भाग १२. श्रद्धा अढळ असेल तर मार्ग आपोआप सापडतो. भाग १३. दुःख हे क्षणिक आहे, पण स्वामींची साथ कायमची आहे. भाग १४. मनावर विजय मिळवणे हाच खरा साधनेचा मार्ग. भाग १५. स्वामी म्हणतात, प्रत्येक जीवन माझाच आहे. भाग १६. जे घडते ते आपल्या कल्याणासाठी घडते. भाग १७. स्वामींच्या चरणी संपूर्ण केले भीती निघून जाते. भाग १८. सत्य आणि सदाचार हेच भक्तीचे खरे दागिने आहे. भाग १९. स्वामी नेहमी म्हणतात, संयम ठेवा, वेळ सर्व काही शिकवते. भाग २०. मन स्थिर असेल तर जीवन सुंदर होते. भाग २१. स्वामींचे स्मरण हे सर्वात मोठे औषध आहे.
भाग २२. निस्वार्थ प्रेमात ईश्वर सापडतो. भाग २३. जो ईश्वरांना सदत करतो त्यांच्या स्वामी कधीच सोडत नाही. भाग २४. स्वामीच्या कृपेने अशक्यही शक्य होते. भाग २५. पूर्ण विश्वास ठेवा, स्वामी तुमच्या सोबतच आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.